दुसऱ्या राज्यात जाऊन सभा घेऊ शकते, मी दिल्लीपर्यंत जाऊन काम करू शकते, तुम्हाला विकास देऊ शकते, तुमचं नाव देशात करू शकते, पण ह्या जिल्हा तुम्हाला सांभाळायचा आहे. मी या मंचावरच्या सगळ्यांना सांगणार, तुमच्या जीवनामध्ये माझ्याकडून कधीतरी योगदानच दिलं असेल, नशिबाने तुम्हाला साथ दिली नसेल, एखादी निवडणूक तुम्ही हारला असताल, जिंकता असताल, पण पंकजा मुंडे तुमच्या पाठीमागे उभी राहिली होती तेव्हाही आणि आज आहे. आज या मंचावरील लोकांना दायित्व आहे, कारण हे मंचावर आहेत, याच्यामध्ये कुठेतरी माझं योगदान असेल तर आता यांनी या जिल्ह्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे. या जिल्ह्यामध्ये अनेक खासदार निवडून आणण्यासाठी मला राज्यामध्ये फिरावं लागेल, कदाचित देशामध्ये जावं लागेल, पण या जिल्ह्याची जबाबदारी यांच्यावर आहे आणि यांच्याही पेक्षा मोठी तुमच्यावर आहे. यांच्यापैकी कोणी तुमच्यापर्यंत नाही पोहोचला, मी नाही पोहोचले, प्रीतमताई नाही पोहोचल्या, तर आजच्या सभेमध्ये माझी बहीण तुमच्या ओटीमध्ये मी घालून चालले आहे, तुम्ही तिचा सांभाळा करायचा आहे. मुंडे साहेबांनी मला पाठवला, मला तुमच्या ओटीत घातलंय, तुमच्या ओटीत आज मी प्रीतमताईंना घालणार आहे आणि ही ओटी रिकामी राहणार नाही, कारण मी जर ही ओटी एवढ्या भरभरून विकासाने दिली असेल तर मला तुमच्याकडनं फक्त आणि फक्त आशीर्वादाची आवश्यकता आहे. तुम्ही माझ्या घरी नाही आलात, तुम्ही माझ्या दारी नाही आलात, मी तुमच्याकडून साडी नेसून घेतली नाही, मी तुमच्याकडनं चहा पिला नाही, तरीही मी 45-50 कोटीचा निधी फक्त एका सर्कलमध्ये दिलाय. अख्ख्या जिल्ह्याचा विचार केला तर 10,000 कोटीच्या वर निधी हा फक्त माझ्या माध्यमातून आला. मग मी एवढा दिला न मागता, तर मला तुम्ही मतासाठी हात पसरायला लावणार आहे, मला नाक घासायला लावणार आहे, मला वनवन करायला लावणार आहे? सांगा मला तुम्ही, मला तुम्ही आणि ह्या साल्या लुच्चे लबाडे हे जे लोक आहेत, या लोकांना आता मुंडे साहेबांचा मृत्यू सुद्धा एक मोठी संधी वाटत आहे. अरे मी मुंडे साहेबांची लेक आहे, मुंडे साहेबांना काही झालं हे मला माहित असेल तर ज्यांनी केलं त्याचा जीव घ्यायची ताकद माझ्या लोकांमध्ये, मला कुठल्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीची गरज नाही. माझ्या बापाला काही झालं असेल तर जीव घेऊन त्या माणसाचा स्वतःचा जीव माझा जागच्या जागी जाईल. आणि हे लोक शोभत आहे जयंत पाटलांना, ते म्हणतात की पंकजा मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे कारण मुंडे साहेबांची हत्या झाली. मुंडे साहेबांची हत्या झाली का नाही झाली हा विषय तुमचा नाही आहे महोदय. आणि जर तुम्ही छाती ठोकपणे सगळे जर राष्ट्रवादीचे नेते आणि जे कोणी बोलतात तर चौकशीची सुरुवात तुमच्यापासून करावी लागणार आहे. तुम्हाला माहित असली पाहिजे. तुम्हाला 4 वर्षानंतर माझ्या बापाच्या मृत्यूमध्ये राजकारण दिसतं आणि तुम्हाला त्या राजकारणात फक्त एकच गोष्ट पाहिजे म्हणजे पंकजा मुंडेचा राजीनामा पाहिजे. एवढी का पंकजा मुंडेची तुम्हाला भीती आहे? अरे पंकजा मुंडेंनी जर एक आवाज दिला तर देशाची राजधानीपर्यंत हे लोक स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आल्याशिवाय राहणार नाही. माझे लोक रस्त्यावर यावे, लाठ्या काठ्या खावे, त्यांची बर्बादी व्हावी, त्यांनी जेलमध्ये जावं, ह्याच्यासाठी कितीही त्यांनी तुम्हाला चेतवलं तरी तुम्ही माझ्या आवाजाची वाट बघताय, मला माहिती आहे. तुमची काळजी माझ्या जीवापेक्षा मला जास्त आहे आणि म्हणून तुम्ही कोणीही असल्या फालतू बूड थापांना बळी पडायचं नाही आहे. माझ्या घराला, माझ्या आईला, माझ्या बहिणींना किती वेदना. मी विचारलं, मी मीडियाला विचारलं, मी CIB CBI officer आहे? मी CBI officer आहे? नाही. मी काही हॅकर आहे? मी नाही आहे. मी अशी राजकारणी का की मुंडे साहेबांच्यावर भाषणं बनवून, भाषणं देऊन मला कुणाचे मत हडपायचे? मी एक लेक आहे, लेक, आणि एका लेकीवर असा आरोप करता तुम्हाला कधीही काळ क्षमा करणार नाही. एवढ्या खालच्या पद्धतीचं, एवढं घाणेरडं राजकारण या maharashtraच्या इतिहासाने पाहिलं नाही. तुम्ही जे बोलता, तुमचे जे बोलवते धनी आहेत ते कोण आहेत हा पण सगळ्या जगाला माहिती आहे. आज तुमच्या पायाखालची जमीन सरकली आणि gopinath mundeच्या नावाचं तुम्ही राजकारण करता, तुम्हाला ईश्वर कधी क्षमा करणार नाही. मला ज्या ज्या दिवशी असं वाटेल तेव्हा मी खंबीर आहे. मला तुमच्या जीवावर मी जगामधला कुठलंही चॅलेंज स्वीकारू शकते, हा माझा ताकद आहे. देणार ना तुम्ही मला साथ? राहणार ना तुम्ही माझ्या बरोबर? मग आपल्या हाताच्या हात वर करा, हाताच्या मुठी आवळा आणि निश्चय करा की या सगळ्या लबाड लांडग्यांना परत तुमच्या पुढे मतदान मागायला यायची त्यांची लायकी सुद्धा ठेवणार नाही, अशा प्रकारचा तुम्हाला निश्चय करायचा आहे. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की आता लोकसभेला मी तुमच्यापर्यंत पोहोचेन किंवा नाही पोहोचेन, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, माझा तुमच्यापर्यंत प्रेम पोहोचलेला आहे आणि माझी साथ पोहोचलेली, या साथला प्रतिसाद तुम्ही द्याल, एवढंच तुम्हाला आवाहन करते आणि माझ्या वाणीला विराम देते.